बातमी आहे Sharad Pawar यांच्या दौऱ्यासंदर्भात. Sharad Pawar हे धुळ्यामध्ये येणार आहेत, धुळे दौऱ्यावर आहेत. पवार यांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्या शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी Sharad Pawar हे शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतील. Sharad Pawar हे धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये भव्य शेतकरी मेळावा होणार आहे. शिंदखेडा शहरातील S S V P S महाविद्यालयाच्या मैदानावर या भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मेळाव्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली. ठिकठिकाणी फलकबाजी करण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्या सोबत जोडलेले आहेत. तुषार, आपण पाहतोय Sharad Pawar यांचा हा दौरा आहे, धुळ्यामध्ये दौरा होतोय, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. मेळाव्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, Sharad Pawar यांचा हा धुळे दौरा आहे. आपलं दुपारूनच आपलं साडेदहा वाजता आता दौऱ्याला सुरुवात होणार आहे. शिंदखेड्यामध्ये हा प्रथमच Sharad Pawar यांच्या हस्ते शेतकरी मेळाव्याला हे संबोधित करणार आहे. येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती हा मेळावा समजला जातो. या ठिकाणी जे वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कलावंत असेल यांना देखील साहित्याचं या ठिकाणी वितरण करण्यात येते. परंतु असं जरी असलं तरी शिंदखेडा हा भाजपाचा बालेकिल्ला या ठिकाणी मानला जातो. परंतु काही दिवसापूर्वीच जे भाजपाचे आमदार आहे जयकुमार रावल यांचे निकटवर्ती असतील कामराज निकम यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश पक्ष प्रवेश केला होता आणि त्यानंतर आता या राष्ट्रवादी पक्षाला शिंदखेडा आता कुठंतरी बळ मिळाले आणि या बळीचं आता या ठिकाणी एक शक्ती प्रदर्शन या शेतकरी मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्यात येणार आहे, जेणेकरून आता हा बालेकिल्ला हा आपल्या काबीज घ्यायचा असं या ठिकाणी आता एक निश्चित झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर जे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते संदीप बेडसे यांनी या मेळाव्याचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. एकंदरीत पाहायला गेलं तर सकाळची साडेदहा वाजेची वेळ आहे, साडेदहा ते बारा वाजेपर्यंत या ठिकाणी Sharad Pawar यांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न होणार आहे. आता नेमकं Sharad Pawar या सभेवर सभेतून कोणाला निशाणा साधतात हे देखील आता महत्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद तुषार, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.